नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील. केंद्राकडून होणाऱ्या कांदा खरेदी प्रक्रियेत होणार मोठा बदल. शेतकऱ्यांच्या प्रस्तावाला या ठिकाणी केंद्रीय पथकांनी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी सहमती दिली आहे. त्या संदर्भातील महत्त्वाची काय अपडेट आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. केंद्राकडून होणाऱ्या कांदा खरेदीत प्रक्रियेत होणार मोठा बदल, शेतकऱ्यांच्या प्रस्तावाला केंद्रीय पथकांची सहमती. काय आहे महत्त्वाचा प्रस्ताव बघा सविस्तर बातमी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जास्त भाव मिळावा या उद्देशाने स्थापन झालेल्या नाफेड व NCF या संस्था शेतकऱ्यांऐवजी व्यापाऱ्यांकडून जास्त कांद्याची खरेदी करतात. सद्यस्थितीत शेतकऱ्यांकडून 15 ते 20 रुपये किलो दराने खरेदी केलेला कांदा आता व्यापारी 30 रुपयाने विकत घेत आहे. त्यामुळे या दोन संस्थांचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांचा जास्त होत असल्याचं कांदा खरेदीच्या पद्धतीत बदल करण्याचा प्रस्ताव शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या पथकासमोर ठेवला आहे. शेतकऱ्यांच्या सूचनाप्रमाणे कांदा खरेदी प्रक्रियेत बदल केले जातील, त्यासाठी या संदर्भात अहवाल केंद्रीय कृषी मंत्रालयात सादर करण्याचे आश्वासन केंद्रीय पथक प्रमुख बी.के. पृष्टी यांनी दिले आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाचे पथक 2 दिवसापासून नाशिक दौऱ्यावर आले आहे. जिल्ह्यातील फार्मर प्रोड्युसर कंपनी प्रतिनिधीसोबत बुधवारी दुपारी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत त्यांची बैठक पार पडली. यावेळी केंद्रीय विपणन व तपासणी संचालकाने उपकृषी पणन सल्लागार BK Prusty, किमान किंमत समर्थन उपायुक्त विनोद गिरी, फलोत्पादन सांख्यिकी उपसंचालक पंकज कुमार आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नाफेड व NCF या दोन संस्थांमार्फत यंदा 5 लाख टन कांद्याची खरेदी होणार आहे. कांदा खरेदी करताना फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या प्रतिनिधींना प्राधान्य देणे आवश्यक आहे, परंतु ठराविक कंपन्यांकडूनच कांद्याची खरेदी होते आहे. धन्यवाद.